कुठून आले शेठ?
पैठण.
पैठणवरून आले, संभाजीनगर.
नाव सांगा, गावाचं नाव सांगा.
तुमचं नाव सांगा, गावाचं.
दत्ता वाकचौरे, राहणार दुधखेडा.
पूर्ण नाव सांगा बंधू.
दत्ता धोंडीराम वाकचौरे.
दत्ता धोंडीराम वाकचौरे, गावाचं नाव डोरकिन. हे आपल्या युट्यूब चॅनलला बघून आलेले होते.
डोरकिनचे.
फक्त 37,100 दिलेला आहे.
पाहू शकता मित्रांनो.
चार हजार त्यांना भाडं आहे म्हणून आपण आहे ना 4,000 त्यांना कमी केलेले आहे ना, तर 41ला वासरू पण देत नाही. पण दत्ता म्हणून पसंत आला म्हणून त्यांचं मी मनापासून कोण दिलेलं आहे त्यांना.
हां हां
दादा, मान्य आहे तुम्हाला?
मान्य आहे शेठ तुम्हाला व्यवहार?
मान्य आहे, मान्य आहे सर.
दादा, कसं वाटले तुम्हाला शेठचा व्यवहार?
एक नंबर.
शेठचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला? पाहू शकता मित्रांनो वासरूची क्वालिटी.
पुढं पुढं ओढा ना वासरू, ओढा पुढं, ओढा वासरू. येऊ द्या, तिकडनं येऊ द्या.
पहा मित्रांनो वासरूची क्वालिटी.
अच्छा.
शेठ रात्री बी व्यवहार करता, रात्री आले, इतक्या लांबून आले शेठच्या नावावर, शेठने वासरू दिलं. शेठ, व्यवहार एकदम चांगला झाला.
एकदम चांगला, म्हणजे त्यांचा आपणही धन्यवाद करतो मनापासून. दत्ता भाऊचं आल्याबद्दल त्यांना आपण त्यांनी एकच सांगितलं, शेठ तुमच्या नावावर आलेलो आहे म्हणून आपण आता परत परत सांगून फायदा नसतो. हे 37,100 रुपये वासरं दिलेलं आहे फक्त, आणि पसंत होतं आपल्याला म्हणून आणलं होतं, आणि त्यांनाही वस्तू पटली म्हणून त्यांनी वस्तू मनापासून घेतलेलं आहे.
हां हां
बस बस.